मित्रांनो, केंद्रीय रस्ते वाहतूक व महामार्ग मंत्री नितीन गडकरी हे आज अमरावती दौऱ्यावर आले होते. त्यांनी आज सपत्नीक विदर्भाची कुलदेवता असलेल्या श्री अंबादेवी व श्री एकविरा देवीचे दर्शन घेतले. श्री अंबादेवी व श्री एकविरा संस्थाच्या वतीने केंद्रीय मंत्री नितीन गडकरी तसेच त्यांच्या पत्नी कांचन गडकरी यांचा शाल श्रीफळ देऊन यावेळी सत्कार करण्यात आला. यावेळी आमदार प्रवीण पोटे पाटील तसेच अन्य मान्यवरही उपस्थित होते. मित्रांनो, श्री अंबादेवी संस्थानचे अध्यक्ष विद्या देशपांडे, सचिव रवींद्र कर्वे, विश्वस्त विलास मराठे, किशोर बेंद्रे, सुरेंद्र भुरंगे, अशोक खंडेलवाल, डॉक्टर यशवंत माशनकर, जयंत पांढरीकर यांनी तर श्री एकविरा देवी संस्थानचे अध्यक्ष डॉक्टर अनिल खरैया, सचिव चंद्रशेखर कुलकर्णी, विश्वस्त राजेंद्र टेंबे यांनी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचा सपत्नीक सत्कार केला. श्री अंबादेवी मंदिराच्या जीर्णोद्धाराचे कार्य सुरू आहे. याबाबत गडकरी यांनी यावेळी माहिती जाणून घेतली. मंदिराच्या विकास कामाबाबत सदस्य विलास मराठे यांनी प्रस्ताविकेतून माहिती दिली. मंदिराच्या विकास कामासाठी आवश्यक निधी उपलब्ध करून देण्याचे आश्वासनही नितीन गडकरी यांनी यावेळी दिले. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.